ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
वाघाची दहशत संपते ना संपते तोपर्यंत बिबट्याने एका रेडकावर हल्ला करून ठार केल्याची घटना गुरुवार दिनांक सोळा जानेवारी रोजी घडली आहे. त्यामुळे भय इथले संपत नाही अशी अवस्था वैरागसह भागातील नागरिकांची झाली आहे. दिनांक सात जानेवारी रोजी वैराग भागातील मुंगशी आर येथे वाघाने हल्ला केल्याची पहिली घटना घडली. त्यानंतर सलग चार दिवस वाघ वेगवेगळ्या ठिकाणी हल्ले करून जनावरांना आपले भक्ष्य बनवत होता. चार दिवसात वाघाने सहा जनावरांवर हल्ले करून ठार केले. दिनांक दहा जानेवारी रोजी वाघाने शेवटचा हल्ला केला. त्यानंतर वाघ बालाघाटकडे गेल्याचे समजले. वाघाच्या दहशतीतून सुटका होते न होते तोच गुरुवारी सकाळी बिबट्याने एका रेडक्यावर हल्ला करून ठार केल्याची घटना घडली. वैराग येथील अमोल भोसले हे आपल्या शेतातील गोठ्यात गेले होते. सात वाजता त्यांनी म्हशीची धार काढली व ते दूध घेऊन घराकडे गेले. सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास ते पुन्हा शेतात गेले असता त्या ठिकाणी म्हशीच्या रेडक्यावर कुणीतरी अज्ञात जंगली प्राण्याने हल्ला केल्याचे त्यांच्या लक्षात आले. सदरची माहिती त्यांनी वन विभागाचे अधिकारी यांना दिली. त्यानुसार वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असता सदरचा हल्ला हा बिबट्याने केला असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. वैराग शहराजवळ वासरावर झालेला हल्ला हा बिबट्यानेच केला आहे. नागरिकांनी घाबरून न जाता वन विभागाकडून देण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन वनरक्षक वैराग सचिन पुरी यांनी केले आहे. वाघाला पकडण्यासाठी रेस्क्यू टीमचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू आहेत. लवकरच वाघाला जेरबंद करण्यात टीमला यश येईल. वाघाला पकडण्याचे काम होताच वैराग भागातील बिबट्याला देखील ताब्यात घेण्यासाठी लक्ष केंद्रित करून त्यासही जेरबंद करू, अशी माहिती उपवनसंरक्षक सोलापूर कुशाग्र पाठक यांनी दिली आहे.